सांगा, तुमचं सांगा.
नाव बाबा, जिल्हा नांदेड. आमच्या गावामध्ये नितीन गायकवाड, नितीन भाऊसाहेब गायकवाड आणि दीपक शंकर नलवडे, भाऊसाहेब, नितीन भाऊसाहेब गायकवाड यांनी तीन ब्रोकर जे आहेत ते आले गावात येऊन आमच्या गावामध्ये जमीन घेतली आणि 4.5 प्रमाण जमीन आमची ठरली, करून घेतली ती. आणि टॅक्स लागते म्हणून आम्हाला बोलले की 10 लाख रुपये प्रमाण म्हणून, 10 लाख रुपये प्रमाण बोलले. आणखी त्या जमिनीमध्ये तुमचे लेकरं बाळं तुम्हाला सुद्धा कामावर घ्याल, तुमच्या बाया मुलांना सुद्धा कामावर घ्याल आणि त्या ठिकाणी झाडं वगैरे, आंबा अशी फळ बागायत लावता, काही करता म्हणून असं त्या ठिकाणी त्याने आम्हाला काही आश्वासनं दिली. आश्वासन दिल्यावर आम्ही त्या आश्वासनाला बळी पडून त्या ठिकाणी जमीन त्यांना करून दिल्या. करून दिल्याच्या नंतर ते म्हणले इथं रजिस्ट्री झाली. रजिस्ट्री 4.5 प्रमाणे रजिस्ट्री झाली, 4.5 हजार रुपये, लाख रुपये एकर. रजिस्ट्री केल्याच्या नंतर ते रजिस्ट्री केले 4.5 लाख रुपयाने आणि जे बाकीचे जे उर्वरित रक्कम आहे ते रक्कम आपला नंतर ते आपलं प्रोजेक्ट काम चालू झालं की देतो बा म्हणले थोड्या थोड्या.
10 लाख रुपये तुम्ही ठरलेले.
ठरलेले आहेत. ते काय म्हणले बा, रजिस्ट्री आम्हाला टॅक्स जास्त लागायला म्हणले. आणि तुमची जे उर्वरित जे जे बी आहे रक्कम मागली, आम्ही विश्वासात गेल्या, कोणी विश्वास करते.
त्यांच्या
4.5 प्रमाण रजिस्ट्री झाली. अशा पद्धतीची फसवणूक आमची झाली.
बाकीची
बाकीची रक्कम त्याने द्यावं.
अच्छा, आपला उपोषणाचा कितवा दिवस आहे?
उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे.
अच्छा, आजपर्यंत अधिकारी कोणते भेट दिले का नाही तुम्हाला?
अधिकारी भेट दिला नाही कोणी त्यांना, याले चले त्या परी आम्हाला काहीच जबाब भेटला नाही. आम्हाला फक्त एकच करायचं, आमची रक्कम आम्हाला. आज आमची ती जमीन आम्ही तेच उदरनिर्वाह करत गेल्या त्याच जमिनीवर. आज आम्ही निव्वळ भूमिहीन होऊन गेल्या, भूमिहीन होऊन गेल्या. तुम्हाला सांगतो, जबाब दिल्याशिवाय आम्हाला काहीतरी आमची न्याय झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशी आमची मागणी आहे.
होणार.
समोरची दिशा काय, आम्ही उठणारच नाही.
जोपर्यंत आपली मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपण उठणार
तोपर्यंत आम्ही उठणारच नाही.
नाही. ठीक आहे. त्या कंपनीचे कोणते अधिकारी आले, आपल्याला भेट दिली काही?
अधिकारी कोणी चालणार नाही.